महाराष्ट्र भूषण तीर्थस्वरूप आपल्या सर्वांचे भाग्यविधाते डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले आपल्या विक्रमगडचे आर एफ ओ सानप साहेब यांचं मी पुष्पगुच्छ देऊन किरण पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं. तर आपल्या सर्वांना अज्ञानाच्या अंधकाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारे आपले समर्थ, त्यांनी आपल्या सर्वांना योग्य ज्ञान देऊन योग्य दिशा दाखवलेली आहे आणि लाखो अनाथांचे संसार त्यांनी उभारलेले आहेत. या मंगळ सोहळ्यानिमित्त दोन शब्द मी सानप साहेबांना सांगतो, विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचे. आणि साहेब, हा कार्यक्रम नुसता विक्रमगड पुरता मर्यादित नसून पूर्ण भारतभर आणि पूर्ण दे-, देशाच्या बाहेर म्हणजे परदेशात सुद्धा आज या वृक्षारोपणाचा कार्यक्रम होत आहे.
येस येस
सर
धन्यवाद. सर्वांना नमस्कार. आज श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे जो आज वृक्ष रोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यानिमित्त मी सर्वांचे स्वागत करतो, तसं अभिनंदनही करतो. एक चांगला उपक्रम आपण हाती घेतला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून ऋणी आहे. कारण की या वृक्षारोपणापासूनच आपल्याला सर्व गोष्टी, हवा, पाणी आणि आपलं जे जीवन आहे ते या सर्व सृष्टीवर अवलंबून आहे. त्यामुळे आपण एक चांगला उपक्रम या दृष्टिकोनातून हाती घेत घेतला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि यापुढे पण आपल्या प्रतिष्ठानतर्फे असेच उपक्रम चांगल्या चांगल्या प्रकारे चांगल्या तालुक्यांमध्ये आणि गावागावांमध्ये आपण चालू ठेवावे, अशाच तुम्हाला या माझ्याकडून शुभेच्छा आहे. धन्यवाद.
साहेब, यापूर्वी विक्रमगडमध्ये दर आठ जुलैला वृक्षारोपण झालेलं आहे. नुसतंच वृक्षारोपण नाही तर वृक्ष संवर्धन पण, म्हणजे प्रत्येक दासाने त्याची काळजी घ्यायची आणि ते वृक्ष वाढवायचं आहे अशी शिकवण आम्हाला समर्थांनी दिलेली आहे.
संवर्धन पण झालेलं आहे. Yes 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 yes
आणि सम सदर कार्यक्रमासाठी विक्रमगड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष श्री महेंद्र तुकाराम पाटील हे सुद्धा उपस्थित आहेत.
बिलकुल बिलकुल. छान छान. जय समर्थ.
त्यांचं सुद्धा शब्दसुमनांनी मी स्वागत करतो.
Yes yes.
तर सर्व दासांना विनंती आहे की आपण वृक्षारोपणासाठी तयार व्हायचं आहे, वृक्ष लागवड करायची आहे आणि याच्यानंतर पुढील मान आश्रम म्हणजे मानाश्रम मानाश्रमच्या इथे आपल्याला जायचं आहे.